नमस्कार, PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे एकदम झणझणीत मस्त चमचमीत अशी पारंपरिक महाराष्ट्रीयन रेसिपी पाहणार आहोत, पाटवडी रस्सा. नेहमी त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा येतो किंवा बाहेरचंही काही मागवायचं नसतं, परंतु चटपटीत खाण्याची इच्छा होते, तर अशा वेळी ही भाजी नक्की बनवून पहा. बनवायला अगदी सोपी आणि तेवढीच चवदारही लागते. अंगात कणकणी असेल, तोंडाला चव नसेल तर आवर्जून ही भाजी बनवून खावा, नक्कीच तोंडाला चव येईल.
ही भाजी बेसन पिठापासून बनवली जाते आणि काही ठिकाणी घट्ट बेसन बनवून त्याच्या वड्या पाडून नंतर त्या रश्श्यामध्ये सोडल्या जातात, परंतु इथे आपण डायरेक्ट कच्चं पीठ मळून त्याच्या वड्या करून त्या रश्श्यामध्ये सोडल्या आहे.
ही पाटवडी बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी बेसन पीठ घेतले आणि त्यामध्ये 2 चमचे गव्हाचं पीठ घालून घ्यायचे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, थोडी हिंग आणि अर्धा चमचा ओवा घेतलाय क्रश करून, 1 चमचा मीठ घेतले, अर्धा चमचा बॅडगी लाल मिरची पावडर, थोडी कोथिंबीर आणि 4 ते 5 हिरवी मिरची, 7-8 लसूण आणि अर्धा इंच आलं वाटून घेतले. त्यासाठी ह्या पिठामध्ये घेतलेलं सर्व साहित्य घालून घ्यायचे, थोडंसं लिंबू पिळायचे आणि 1 चमचा तेलही घालून घ्यायचे आणि लागेल असं पाणी घालून आपल्याला हे पीठ एकदम घट्ट असं मळून घ्यायचे. या पद्धतीने पीठ आपल्याला एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे आणि थोडासा तेलाचा हात लावून हे 10 मिनिट मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. पीठ भिजेपर्यंत आपण पाटवडी रश्श्याची तयारी करूया. त्यासाठी इथे 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत, अर्धी वाटी खोबरं, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं घेतले, थोडी कोथिंबीर घेतली आहे, अर्धा चमचा खसखस घेतली आहे, 1 चमचा पांढरे तीळ घेतलेत, थोडे खडे मसाले घेतले, त्याच्यामध्ये लवंग, मिरं, दालचिनी, हिरवी वेलची, काळी वेलची आणि 1 तेजपत्ता घेतलाय. प्रथम आपण हा मसाला भाजून घेऊया. एका कढईमध्ये अर्धी वाटी तेल घेतले, त्याच्यामध्ये प्रथम आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे छान खरपूस. नंतर खोबरं भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा आणि सर्व खडे मसाले भाजून घ्यायचे. या पद्धतीने खोबरं आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण कांदा भाजून घेऊया. आपण जे खडे मसाले घेतलेत ते आपल्याला बारीक कुटून घ्यायचेत आणि 1 चमचा आपण इथे फुटाण्याची डाळही घेतली आहे, ती या कांद्यामध्ये भाजून घ्यायची आहे. तसंच खसखस आणि तीळही आपल्याला याच्यामध्येच भाजून घ्यायचे. हे सर्व एकत्र चांगलं खरपूस भाजल्यानंतर त्याच्यामध्येच आलं, लसूण आणि कोथिंबीरही आपल्याला परतून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी एकत्र चांगलं परतून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. थंड झाल्यानंतर हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचे. आपल्याला याची एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपला मसाला थंड झाला आहे. वाटताना याच्यामध्ये 2 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायचेत आणि या पद्धतीने एकदम बारीक असं वाटून घ्यायचंय. आपला पाटवडीच्या रश्श्याचा मसाला तयार आहे. आता आपण फोडणी करून घेऊया.
फोडणीसाठी इथं एका कढईमध्ये एक वाटी तेल घेतलं. या भाजीसाठी तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. तेल तापल्यानंतर जिरे मोहरीची फोडणी करून घ्यायची आहे आणि नंतर त्याच्यामध्ये हा एकदम बारीक वाटलेला मसाला आहे तो घालून छान परतून घ्यायचा आहे. मसालाही आपल्याला तेल सुटेपर्यंत मंद आचेवर चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला मंद आचेवर तेल सुटेपर्यंत जेवढा चांगला परतला जाईल तेवढीच भाजीची चवही वाढते. मसाला परतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. फोडणीमध्ये थोडी बारीक कापलेली कोथिंबीर घातल्यानंतर भाजीला छान चव येते. मंद आचेवर कोथिंबीरही मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे आणि नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे घरगुती काळं तिखट घालून घ्यायचं आहे. हेही आपल्याला तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये दोन ग्लास गरम पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तुम्ही अंदाजाने पाणी वाढवू शकता, जसं तिखट आणि मीठ या प्रमाणात, परंतु हा रस्सा जास्त घट्ट न बनवता आपल्याला थोडासा पातळच बनवायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि रश्श्याला उकळी आणायची आहे. आपला मस्त चमचमीत असा पाटवडीचा रस्सा तयार आहे. आता आपण वड्या बनवून घेऊयात. आपलं पीठही वड्यांचं चांगलं मुरलं गेलं आहे. याचे समान 2 भाग बनवून घ्यायचेत आणि आता याची पोळी लाटून घ्यायची आहे. ही आपल्याला जास्त जाडही लाटायची नाही आहे किंवा जास्त पातळही लाटायची नाही आहे. ही तुम्ही पिठावरही लाटू शकता किंवा तेलावरही लाटू शकता. या पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे आणि आता याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात. आपण कापण्या ज्या पद्धतीने बनवतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे या वड्या पाडून घ्यायच्यात. या पद्धतीने आपल्याला सर्व पाटवड्या व्यवस्थित कापून घ्यायच्यात आणि त्या हाताने सुट्ट्या करून घ्यायच्यात आणि नंतर रशाला उकळी आली आहे त्या उकळीमध्ये आपल्याला या सोडून घ्यायच्यात. आपण जी खड्या मसाल्यांची पावडर बनवून घेतली आहे ती घालून घ्यायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये या वड्या सोडून घ्यायच्या. हा रस्सा आपल्याला थोडासा पातळच ठेवायचा आहे, कारण जेव्हा या वड्या शिजतात रश्श्यामध्ये तेव्हा रस्सा अजूनच थोडासा घट्ट होतो. याच पद्धतीने सर्व वड्या कापून घ्यायचेत आणि आपल्याला या रश्श्यामध्ये सोडून घ्यायचेत, किंवा तुम्ही दोन्ही पोळ्यांच्या एकत्रच वड्या बनवून त्या एकदमच रश्श्यामध्ये सोडून घेऊ शकता. आपल्या सर्व पाटवड्या रश्श्यामध्ये सोडून झाल्या आहेत. उकळी आली की झाकण ठेवून या आपण 7 ते 8 मिनिटांसाठी मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. या जास्त शिजल्या गेल्या तर रश्श्यामध्ये गाळ होऊ शकतो, म्हणून आपल्याला या योग्य प्रमाणातच शिजवून घ्यायचेत.
जेव्हाही आपण पाटवडी रस्सा बनवतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही भाजी आपल्याला गरम गरमच खायला घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर ही खूप घट्ट होते. आपल्या पाटवड्या परफेक्ट शिजल्या गेल्या आहेत. वरून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया.
आपली मस्त चटपटीत झणझणीत अशी पाटवडी रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि चला तर मग जाता जाता चॅनलला सबस्क्राईबही करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला तर अजिबात विसरू नका.